नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सध्या आपण उन्हाळ्यातील वाळवणाचे पदार्थ कसे बनवायचे हे पाहत आहोत. तर आज मी तांदळाच्या पिठापासून एकदम मस्त असे कढईभर फुलणारे, खुसखुशीत आणि तोंडात घालताच विरघळणारे तांदळाच्या पिठाचे पापड बनवणारे. तर हे पापड बनवताना या व्हिडिओमध्ये तुम्हाला पापड खार किती घ्यायचा किंवा किती पिठासाठी किती पाणी घ्यायचं, पीठ कसं शिजवायचं ही सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. त्यामुळे तुमचे पापड कधीच चुकणार नाही आणि एकदम मस्त असे खुसखुशीतच पापड होणार. तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ मी तांदूळ चक्कीतून दळून आणलेत आणि एकदम दळताना असे बारीकच दळायला सांगितले होते, त्यामुळे हे पीठ एकदम असं बारीक दळून आणलेलं आहे. तर आता या पिठाची आपल्याला उकड करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी आता एक टोप घेतला आहे. पीठ घेताना वाटीने मोजूनच घ्यायचं, त्यानुसारच आपल्याला पाणी मोजून घालायचं असतं. तर ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे तर त्याच वाटीने आता मी इथे पाणी किती घालायचं ते तुम्हाला सांगते. तर इथे आपलं 2 वाटी तांदळाचं पीठ होतं, त्यासाठी 3 वाटी पाणी घालायचं आहे. तर 2 वाटी तांदळाच्या पिठासाठी 3 वाटी पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर 3 वाटी पाणी घेतल्यामुळे बिलकुल असं पिठाला पाणी कमी पडत नाही किंवा पिठाच्या गुठळ्यासुद्धा होत नाही. एकदम असं हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर हा टोप आता गॅसवरती ठेवला आहे मी आणि गॅस चालू केला आहे. तर आता पाण्यावरती एक झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं पाण्याला पटकन उकळी येते. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी 2-3 मिनिटांमध्येच पाण्याला एकदम उकळी आली आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा मीठ घेतले, ते घालूया. त्याचबरोबर त्यामध्ये आता पापडखार घालायचा आहे. तर पापडखारसुद्धा मी 1 चमचाच घेतला आहे, तो पण या पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. तर आपण पोहे खायला जो चमचा वापरतो मोठा त्यानेच हे सर्व प्रमाण घ्या. त्याचबरोबर 2 चमचे तीळ घेतलेत. तर तीळ घेतल्यामुळे पापड एकदम मस्त असे चवीला होतात. आणि तुम्हाला जर तीळ नसले घालायचे तर जिरे, चिली फ्लेक्स किंवा हिरवी वाटलेली मिरची तुमच्या आवडीनुसार काहीही घालू शकता. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच त्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर गॅस चालू असताना बिलकुल असं पीठ नाही घालायचं, गॅस बंद करूनच आपल्याला पीठ घालायचं आहे. तर आता एका हातामध्ये पिठाची वाटी पकडायची आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने थोडं थोडं असं पीठ सर्व पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, मी सर्व पीठ आता पाण्यामध्ये टाकून घेतले आणि त्याच पळीने म्हणजे मोठ्या चमच्याने हे पीठ आहे आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. तर पीठ एकदम असं पाण्यामध्ये व्यवस्थितच मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे मग व्यवस्थित मिक्स झाल्यावर काय होतं, पिठाच्या अशा जास्त गुठळ्या होत नाही आणि एकसारखं पीठ आपलं तयार होतं. तर इथे तुम्ही बघू शकता मी असं मोठ्या चमच्याने एकदम व्यवस्थित आता मिक्स करून घेते आहे. गॅस बंद केल्यावरती टोप खाली घेऊन जरी मिक्स केलं तरीसुद्धा चालतं, पण मी इथे आता गॅसवरतीच टोप ठेवला आहे. तर इथे 3-4 मिनिट हे पीठ आता मी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतले. मस्त आपली अशी उकड तयार झाली आहे. तर त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि 7-8 मिनिट तरी हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे त्याला मस्त अशी वाफ येते आणि थोडंसं असं शिजलं जातं पीठ. तर 9-10 मिनिटांनंतर आता हे टोपातलं पीठ आहे ते एका परातमध्ये मी आता काढून घेते आहे. तर सर्व पीठ असं व्यवस्थित परातमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ गरम असतानाच मळायचं आहे. तर मग गरम असल्यामुळे आपला हात भाजतो, त्यामुळे काय करायचं, असं पळीने किंवा एखादा तांब्या घेऊन त्याने असं हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला हातसुद्धा भाजत नाही. पण मी सध्या इथे तांब्यानेच मळून घेणार आहे. तर तांब्याने व्यवस्थित असं आता हे पीठ हे मळून घ्यायचं. असं तांब्याने केल्यामुळं काय होतं, पिठामध्ये बिलकुल अशा गुठळ्या तयार होत नाही, एकसारखं पीठ आपलं तयार होतं. तर इथे 2-3 मिनिट हे तांब्याने पीठ मी व्यवस्थित मळून घेतले आणि आता पीठ थोडंसं थंड झालं आहे, त्यामुळे हाताला एवढा चटका लागत नाही, म्हणून मी आता ते हातानेच व्यवस्थित मळून घेते. तर हातालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि परातला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे ते पीठ आहे ते खाली असं चिटकत नाही आणि आपल्याला व्यवस्थित असं मऊ करता येतं. तर आता हातानेच मी असं व्यवस्थित पीठ मळून घेतलं 2-3 मिनिट. तर ह्या पिठाची आपल्याला परत उकड करायची आहे. तर असं डबल उकडल्यामुळे काय होतं, पापड एकदम मस्त असे खुसखुशीत होतात. त्यामुळे आता ह्या पिठाचे सारखे असे गोळे करून घ्यायचे. तिथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी आता एक गोळा करून घेतला आहे आणि त्याला मध्ये असं थोडासा होल करून घ्यायचा. होल केल्यामुळं काय होतं, जेव्हा आपण हे पीठ उकडतो तेव्हा ते सर्व बाजूने व्यवस्थित त्याला अशी वाफ लागते आणि चांगलं उकडलं जातं. तर अशा प्रकारे मी आता हे सर्व गोळे करून घेते. तर इथे आपले सर्व गोळे तयार आहेत. आता यांची आपल्याला उकड करून घ्यायची आहे. माझ्याकडे एक ही अशी चाळण आहे, वड्या उकडायची किंवा आपण पोहे वगैरे भिजवतो अशी एक चाळण आहे.
त्यामध्ये आता सर्व गोळे मी ठेवून घेतलेत आणि इकडे गॅसवरती एका टोपामध्ये पाणीसुद्धा मी उकळायला ठेवलं आहे. पाण्यालासुद्धा आता इथे उकळी आली आहे. तर इथे पिठाचे गोळे ठेवलेली चाळण आहे ती अशी टोपावरती ठेवून द्यायची आहे. त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. तर व्यवस्थित असं झाकण ठेवायचं, वाफ अशी बाहेर गेली नाही पाहिजे, तरच ते पीठ व्यवस्थित उकडले जाईल. ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता हे पीठ उकडून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पीठ आता आपल्याला 10 मिनिट तरी असं चांगलं उकडून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर पीठ किती मस्त असं उकडलं आहे. तर पहिल्यापेक्षा मस्त असं ते फुलून आले पीठ. आता हे उकडलेलं पीठ आहे ते आपले 6 गोळे आहेत, त्यापैकी मी 3 गोळे आता परातमध्ये काढून घेते. तर सगळे 6चे 6 गोळे एकदम मी करणार नाही, पहिले 3च गोळे काढून घेते आणि बाकीचे गोळे आहेत ते असेच टोपावरती परत ठेवून झाकून ठेवते. त्यामुळे ते थंड होणार नाही आणि त्याचेसुद्धा पापड आपल्याला जरा थोड्या वेळाने केले तरीसुद्धा ते पीठ असं मस्त गरमच राहील आणि पटपट करता येतील. म्हणून सुरुवातीला फक्त आता हे 3च गोळे घेतलेत मी. तर सुरुवातीला असं चमच्यानेच ते फोडून घ्यायचे. इथे सर्व गोळे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. तर थोडंसं थंड होऊन द्यायचं, म्हणजे मग आपल्या हाताला चटका बसणार नाही. आपल्या हाताला किती गरम सोसतंय तेवढं असं थंड करून घ्यायचं. तर 1-2 मिनिट हे मी मोठ्या चमच्याने व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलं, त्यामुळे आता ते हलकंसं थंडसुद्धा झालं आहे. बिलकुल असं गरम गरम पिठामध्ये हात घालायचा नाही, खूप बेकार असा चटका लागतो. त्यामुळे पहिलं असं चमच्याने तांब्याने वगैरेच मिक्स करून घ्यायचं. तर आता हलकंसं थोडंसं थंड झालं आहे, तर मी ते आता एक तांब्या घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर फुलपात्र वगैरे ग्लास कशानेही ते व्यवस्थित, किंवा पहिलंच मी तुम्हाला सांगितले एखाद्या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये जरी तुम्ही हे पीठ घालून मळलं तरीसुद्धा चालेल. तर मी ते आता हे तांब्यानेच परत व्यवस्थित मळून घेते. तर इथे आपण जे पाण्याचं प्रमाण घेतले त्यामुळे इथे मला काही पाणी असं बिलकुल कमी पडलं नाही. आणि तुम्हाला जर असं वाटलं पीठ सुक्कं होतं आहे, पाणी कमी पडतं आहे, कधी कधी काय होतं प्रत्येक तांदळाला सारखंच पाणी लागेल असं नसतं, काही काही तांदळाच्या पिठाला थोडं जास्तसुद्धा पाणी लागतं. तर हे माझं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे, म्हणून मला काही पाण्याची गरज लागली नाही. आणि तुम्हाला जर वाटलं पीठ सुक्कं होतं आहे तर थोडासा कोमट पाण्याचा हात घेऊन हे पीठ असं मळून घ्यायचं. तर इथे मी 2-3 मिनिट तांब्याने व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर आता थोडा तेलाचा हात घेऊन पिठाचा व्यवस्थित असा गोळा करून घेते. तर इथे तेलाचा हात घेऊन मी 2-3 मिनिट हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं, मस्त असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. तर आता परत थोडंसं तळहाताला तेल लावायचं आहे आणि आपल्याला केवढे पापड बनवायचे त्यानुसार पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम आकाराचेच गोळे करून घेते. तर हे पापड तळताना खूप असे जास्त प्रमाणात फुलतात, त्यामुळे खूप असे मोठे पापड नाही बनवायचे, थोडे मीडियमच आकाराचे बनवायचे.
तर ते मस्त असे तेलामध्ये फुलून येतात आणि आपण खूपच मोठे बनवले तर कढईच कमी पडणार तळायला, माझी गॅरंटी आहे. तुम्ही एकदा नक्की असे पापड करून बघा, खूपच मस्त असे फुलून येतात. तर इथे मी आता सर्वच पिठाचे गोळे नाही करणार, थोडे 9-10 गोळे तयार करून घेते. तर इथे मी 9-10 पिठाचे गोळे बनवून घेतलेत. आता बाकीचं पीठ आहे ते झाकून ठेवायचं, कारण ते असंच ठेवलं तर मग ते असं थोडंसं कडक होतं, त्यामुळे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढेच असे गोळे तयार करून घ्यायचे. तर लगेचच पापड बनवून घेऊ. तर हे पापड मी पुरी यंत्राने करणार आहे, त्यासाठी इथे मी हे पुरी यंत्र घेतले आणि सध्या हे मी पापड पंख्याखाली सुकायला टाकणार आहे. त्यासाठी इथे मी आता घरामध्येच एक बेडशीट आणि त्यावरती एक पॉलिथिन टाकून घेतले. तर आता पुरी यंत्रावरती पापड करताना काय करायचं, माझ्याकडे इथे दोन असे मी सारखे प्लास्टिकचे कागद घेतलेत. तर पहिला कागद आहे त्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती जो आपण पिठाचा गोळा केला आहे तो ठेवायचा आणि दुसरा कागद घ्यायचा आहे त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला पण मी असं थोडं तेल लावून घेतले आणि आता पुरी यंत्र बंद करून दाबून घ्यायचं आहे. लगेच असा पापड तयार होतो. ते पुरी यंत्रामुळे बिलकुल असा वेळ लागत नाही, एकदम असे झटपट पापड तयार होतात. ते इथे तुम्ही बघू शकता, एकदाच मी असं प्रेस केले तर एवढा मोठा आपला पापड तयार झाला आहे. आणि तुम्हाला वाटलं खूप जाड आहे पापड तर परत एकदा असं दाबून घ्यायचं, त्यामुळे अजून पापड थोडा मोठा होतो. पण मला एवढी साईज अशी बरोबर वाटते आणि पापडसुद्धा व्यवस्थित झाला आहे, खूप जाडसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. एकदम पातळसुद्धा नाही पापड करायचे, नाहीतर ते तळताना खूप लगेचच असे जळतात, त्यामुळे असे मीडियमच ठेवायचे. तर हा झालेला पापड आहे तो पॉलिथिनवरती टाकून घेऊया. तसं पॉलिथिनवर टाकलं की वरून असा हात फिरवायचा आणि वरचा कागद आहे तो काढून घ्यायचा, लगेच असं पटकन टाकता येतं. तर बाकीचे पण अजून थोडे पापड मी तुम्हाला करून दाखवते. तर दुसरा पापड बनवताना तेल लावायची बिलकुल अशी आपल्याला काहीच गरज नाही, फक्त सुरुवातीलाच थोडंसं तेल लावायचं, नंतर असं बिलकुल तेल लावायचं नाही. कारण हे पापड करताना जर आपण जास्त प्रमाणात तेल लावलं तर नंतर त्या पापडांचा असा तेलाचा वास येतो, म्हणून सुरुवातीलाच फक्त तेल लावायचं, नंतर असं बिलकुल तेल लावायची गरजच पडत नाही. आणि एकदम असे झटपट पापड होतात. फक्त जेव्हा आपण पापड बनवतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस थोडासा हा गोळा आहे पिठाचा तो हातावरती असा मळून घ्यायचा, कारण इथे पंखा चालू आहे त्यामुळे लगेच असं पीठ सुकतं. तरी बाकीचं पीठ मी असं झाकून ठेवलं आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता एकसुद्धा पापड असा बिलकुल आपला चिरटला नाही, मस्त असे गोल गोल गरीत असे पापड तयार झालेत. तर इथं काही पापड मी तुम्हाला पुरी यंत्राने करून दाखवले, पण काही वेळेस काय होतं आपल्याकडे पुरी यंत्र नसतं तेव्हा कसे पापड करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण हे पापड पॉलिथिन ठेवून लाटण्याने सुद्धा लाटून करू शकतो, किंवा इथे एक मी तुम्हाला दुसरी आयडिया दाखवते. तर इथे मी पोळपाट घेतला आहे आणि त्यावरती जे पहिले आपण पापड केले होते तोच एक कागद ठेवला आहे, त्यावरती पीठ ठेवायचं आणि वरून परत एक पॉलिथिन ठेवायचं आहे. आणि आपल्याकडे अशा ताटल्या घरामध्ये असतातच, अशी फक्त सपाट बुडाची एकसारखी अशी ताटली घ्यायची आहे आणि त्याने असं दोन हातांनी प्रेस करायचं तर व्यवस्थित असा पापड लगेच मोठा होतो. ही एक सुद्धा मस्त अशी सोपी पद्धत आहे. तर ही पद्धत वापरूनसुद्धा तुम्ही एकदम झटपट असे पापड करू शकता. पोळपाटावर नाही ठेवलं तरीसुद्धा चालतं, डायरेक्ट पॉलिथिनवरती खाली ठेवलं आणि ताटलीने प्रेस केलं ना तरीसुद्धा चालतं. आणि आपल्याला वाटलं जाड पापड आहे तर थोडं असं हाताने सुद्धा पटकन लगेच हे पापड असे मोठे होतात. बोटांनी फक्त असं थोडंसं पीठ फिरवून घ्यायचं. ह्या 2-3 पद्धतींपैकी तुम्हाला कोणती जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे पापड एकदम सहज असे करू शकता, बिलकुल वेळ लागत नाही. तर बाकीचे राहिलेले सुद्धा पापड आता मी असेच पटकन करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता एक माझे सर्व पापड असे बनवून झालेत आणि काही पापड पहिले जे झालेत ते सुकतसुद्धा आलेत एका साईडने. तर असे थोडे पापड उचकले की नंतर असे ते पलटे करून घ्यायचे, म्हणजे पटकन सुकतात. आता हे पापड आपल्याला 2 ते 3 दिवस मस्त असे चांगले सुकवून घ्यायचे आणि मग नंतर आपण पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता 3 दिवसानंतर आपले पापड किती छान असे सुकलेत. एक दिवस मी पंख्याखाली सुकवले आणि 2 दिवस आमच्या इथं खाली रिफ्युजी फ्लोअरवर खूप ऊन असतं, 2 दिवस असे उन्हाला सुकवून घेतलेत. तर असेच कडकडीत चांगले सुकवून घ्यायचे, कारण आपण हे पापड वर्षभर स्टोअर करून ठेवतो डब्यामध्ये, मग ते बिलकुल असे सुकवल्यामुळे खराब होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पापड किती छान दिसतात. आपण जे तीळ टाकले होते त्यामुळे तर अजूनच ते दिसायला मस्तच दिसतात आणि किती असे ट्रान्सपरंट झालेत, मस्त असे पातळ झालेत, खूप जाडसुद्धा नाही. तर यातील आता काही थोडे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर पापड तळण्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेलसुद्धा तापत ठेवलं होतं. तर पापड तळताना तेल हे चांगलंच असं कडकडीत गरम पाहिजे तरच ते व्यवस्थित फुलतात. तर इथे तेल बघा तुम्ही मस्तच झाले गरम. तर आता एक पापड त्यामध्ये मी सोडते तेलामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता टाकल्या टाकल्याच पापड आपला किती असं फुलून आलाय, पूर्ण असा कढईभर पापड झालाय. तळायला टाकला तेव्हा किती छोटा पापड होता आणि पूर्ण बघा कढईसुद्धा त्याला अपुरी पडते, एवढा मस्त पापड आपला फुलून आलाय. वाव, खरंच मस्तच झालाय. मलासुद्धा वाटलं नव्हतं एवढा पापड फुलेल आपला, पण बघा किती मस्त पापड फुलून आलाय की नाही. तर आता मी असे 4-5 पापड तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा, तुम्हाला दिसतच असेल, मी 5 पापड तळलेत आणि पाचही पापड एकदम मस्त असे फुलून आलेत, पूर्ण असे ताट भरून झालेत पापड, एकदम खुसखुशीत झालेत. तर असे पापड तुम्ही नक्की करून बघा, घरातल्यांना सर्वांनाच आवडतील. तर आता हा एखादा पापड आहे तो मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, थोडासा प्रेस केला तर लगेच असा तुकडा होतोय, हाताने प्रेस केला तर एकदम भुगा होतोय आणि असं तेलकटसुद्धा नाही झाले, एकदम खुसखुशीत. या पापडांचं सांगेल तेवढं कमीच आहे, एकदम मस्तच झालेत. आमच्या घरामध्ये तर सगळेच जण एवढे आवडीने खातात ना, मग मी दरवर्षी हे पापड बनवतेच. मग काय, आवडली ना आजची रेसिपी? बनवणार ना तुम्ही पण असे पापड? नक्की बनवून बघा, तुमच्या घरातले सुद्धा खूप असे आवडीने खातील. आणि आजचा हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आमचे येणारे सर्वच नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर या अगोदरसुद्धा मी साबुदाण्याचे पळी पापड ही रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा, त्याची लिंक मी खाली देते. ते पापडसुद्धा खूप असे छान झालेत, टेस्टी झालेत. तर परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.